असलेले या महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री व या मतदारसंघाचे नामदार माननीय संजय भाऊ बनसोडे साहेब, उदगीर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष माननीय राजेश्वरजी निटोरे सावकार, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व नळगीर पंचायत समितीचे उमेदवारांचे वडील धर्मपाल अण्णा नादरगे, जिल्हा परिषद गटातील उमेदवारांचे पती आणि आमचे ज्येष्ठ नेते पंडित अण्णा सूर्यवंशी, आमचे नगरसेवक महापुरेजी प्रदीपजी, या गावचे सरपंच राठोड साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष जानी मिया आणि इथं उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, लोकशाहीचा उत्सव म्हणजे मतदान दर 5 वर्षाला येतो. आपल्याकडं दर वर्षाला आपण सणामध्ये आपल्या आपले घरी जे काही काम करता, घराला सजवता, एकमेकांना सगळं हे करता, असाच हा लोकशाहीचा सण आहे जे 5 वर्षाला येतो. आपल्या मतदारसंघातील गावे पूर्ण स्वच्छ व सुंदर करायचे असतील तर या जिल्हा परिषद गटातील उमेदवार माननीय सौ वैजयंतीमाला पंडितराव सूर्यवंशी व पंचायत समितीचे उमेदवार सौ वाघे सुप्रियाताई आणि नळगीर पंचायत समितीचे उमेदवार धनराज धनपाल नादरगे यांना येत्या 7 तारखेला प्रचंड मतांनी आपण मतदान रूपी आशीर्वाद देऊन निवडून द्यावं, हीच नम्र विनंती व माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.